Karkamb येथे शिवसेना शिंदे गट शाखेचे जल्लोषात उद्घाटन. Karkamb येथे शिवसेना शिंदे गटाच्या शाखेचे उद्घाटन उत्साहात पार पडले. शाखेचे उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे व तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शेतकरी सेनेचे उपजिल्हा प्रमुख बिरदेव पारेकर साहेब, शिवसेना तालुका संघटक लक्ष्मण वंजारी, शिवसेना Karkamb शहर संघटक जयंत टकले, तालुका उपप्रमुख संतोष धोत्रे, शहर प्रमुख तानाजी जाधव, युवा सेना गट प्रमुख अविनाश शेटे, उपतालुका प्रमुख युवा सेना श्रीकांत वागज, युवा नेते पप्पू गायकवाड, शाखा प्रमुख संतोष वाघमारे, उपशाखा प्रमुख सुधीर मुसळे, सचिव सचिन शिंदे, खजिनदार अमीर काझी, सदस्य दादासाहेब आदलिंगे, सदस्य बालाजी शिंगटे, शेतकरी सेना शहर संघटक गजानन व्यवहारे, चंद्रकांत बोचरे, सोमनाथ मांजरे, गणेश वास्ते, जाधववाडीचे नेते नवनाथ कोरडे व सहकारी सांगवीचे नेते बापू गलांडे व सहकारी सतीश मजगुडे आदी ग्रामस्थ व शिवसैनिक उपस्थित होते.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.